अनपेक्षित प्रेम. श्रीधर एका चांगल्या श्रीमंत घरातील मुलगा. आई वडील आणि एक लहान भाऊ असे त्यांचे चौकोनी कुटुंब. श्रीधर जितका हुशार तितकाच जबाबदार मुलगा होता. श्रीधर अभ्यासात हुशार होता, पण तो अतिशय मितभाषी असल्याने त्याचे जास्त मित्र मैत्रिणी नव्हते. तो अगदी लहान होता तेव्हापासूनच त्याची श्रेया ही एकच मैत्रीण होती. अगदी पहिल्या वर्गापासून दोघेही सोबतच असायचे. श्रीधर आणि श्रेया एकमेकांना खूप जीव लावत असायचे. हळूहळू त्यांच्या मैत्रीचे प्रेमात रूपांतर झाले. दोघांनीही प्रेमाच्या आणाभाका घेतल्या. दिवसेंदिवस दोघांचे प्रेम देखील वाढत गेले. काही दिवसांनी श्रीधर पुढच्या शिक्षणासाठी दोन वर्षासाठी दुसऱ्या शहरात गेला. पण दोघांमध्येही न चुकता पत्रव्यवहार व्हायचा. श्रीधर शिक्षण संपवून परत आला तेव्हा श्रेयाच्या आनंदाला पारावार उरला नाही. श्रीधरच्या वडिलांचा स्वतःचा व्यवसाय होता. पण श्रीधरला मात्र व्यवसायात फारसा रस वाटत नव्हता. त्याने नोकरी करायचे ठरवले होते. पण श्रीधरच्या वडिलांची इच्छा होती की त्याने त्यांच्या व्यवसायात मदत करावी आणि वडिलांच्या इच्छेप्रमाणे श्रीधरने त्यांना त्यांच्या व्यवसायात मदत करायला सुरुवात केली. पण त्यानंतर श्रीधरने त्याच्या आणि श्रेयाच्या प्रेमाबद्दल त्याच्या घरी सांगितले आणि तिच्याशी लग्न करण्याची इच्छा बोलून दाखवली. यावर श्रीधरच्या घरात वादळच निर्माण झालं. श्रीधरचे आई वडील दोघेही या लग्नाला विरोधात उभी राहिली. श्रीधरच्या बाबांना समाजाची भीती होती, कारण त्यांना त्यांची सामाजिक प्रतिष्ठा महत्त्वाची वाटत असायची. मुलाने लव्ह मॅरेज करणे म्हणजे मुलगा हातातून गेला असा सरळ सरळ निष्कर्षच काढला होता त्यांनी. आणि श्रीधर हा घरातील मोठा मुलगा होता. त्याने जर स्वतःच्या मनाने लग्न केले तर घरातील इतर मुले देखील त्याचंच अनुकरण करत जातील आणि मनमानी करतील. श्रीधरच्या आईला वाटायचं की श्रीधर त्याच्या पसंतीची मुलगी सून म्हणून घरात आणेल तर ती सासूचे अजिबात ऐकणार नाही किंवा उतारवयात सासू सासऱ्यांचं काहीच करणार नाही, स्वतःचीच मनमानी करेल आणि आपला मुलगा देखील तिचंच ऐकेल. म्हणून श्रीधरच्या आईवडिलांनी त्याला सरळ सरळ श्रेयाशी लग्नासाठी नकारच दिला. श्रीधरच्या आईने तर त्याला श्रेयाशी लग्न केले तर मी जीवाचं काही बरं वाईट करून घेईल अशी धमकीच दिली. श्रीधरने त्याच्या घरच्यांना विनंती केली, श्रेया खूप चांगली मुलगी आहे हे समजावून सांगितले, पण घरच्यांवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. त्यांनी त्याला लग्नासाठी तसाच नकार कायम ठेवला. इकडे श्रीधर आणि श्रेया मात्र खूप दुःखी झाले होते. त्यांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम होते आणि एकमेकांशिवाय जगण्याची तर ते कल्पनाच करवत नव्हते. पण घरातील व्यक्तींच्या विरोधात जाऊन त्यांची मनं दुखवून त्यांना त्यांचा संसार मांडायचा नव्हता. श्रेयाने दुःखी मनाने श्रीधरपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला आणि त्याला सांगितले की तुला तुझे आईवडील जे सांगतील ते त्यांचं ऐक, कारण त्यांनी तुला जन्म दिलाय. घरातल्या व्यक्तींना दुःखी ठेवून आपण सुखी कधीच होणार नाही. तुझ्याशिवाय जगणं माझ्यासाठी कठीण आहे पण आपल्या नशिबात हेच लिहिलेलं असेल असे मानून जगावे लागेल. श्रेया आणि श्रीधर दुःखी मनाने एकमेकांपासून वेगळे झाले. काही दिवसांनी श्रीधरच्या कानावर आले की श्रेयाचे लग्न ठरले आहे. त्यामुळे श्रीधरने स्वतःला कामामध्ये झोकून दिले. पण काही केल्या तो श्रेयाला विसरू शकला नाही. श्रीधरच्या वडिलांनी त्याच्यासाठी मुली पाहायला सुरुवात केली तेव्हा श्रीधरने त्यांना सांगितले की त्याला लग्नच करायचे नाही. त्याच्या आई-वडिलांनी त्याला खूप समजावले, पण श्रीधर त्याच्या निर्णयावर ठाम होता. त्याचे लग्न जर श्रेयासोबत झाले नाही तर त्याला इतर कोणाशीही लग्न करायचे नव्हते. श्रीधरच्या आई-वडिलांना वाटले की काही दिवसांनी श्रीधर लग्नासाठी तयार होईल, पण श्रीधर काही लग्नाला तयार झाला नाही. दोन वर्ष निघून गेली तरी श्रीधर लग्नाला तयार होत नसल्याने नाईलाजाने त्याचा लहान भाऊ मनोजला लग्नासाठी मुली पाहायला सुरुवात केली. आई-वडिलांनी मनोजसाठी त्याच्या आवडीची मुलगी निवडली. कल्याणी तिचं नाव. कल्याणी दिसायला सुंदर होती, शिवाय चांगल्या श्रीमंत घरातील होती. मनोज आणि कल्याणीने सुद्धा एकमेकांना पसंत केलं. आता घरच्यांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांचे थाटामाटात लग्न लावून दिले. कल्याणी सून बनून घरात आली. तिच्या सासू सासऱ्यांनी तिचे खूप गोड कौतुक केले. मनोज आणि कल्याणीला बाहेर फिरायला त्यांनी पाठवले. लग्नानंतर पहिले सहा महिने अगदी आनंदात गेले. त्यानंतर मात्र कल्याणीला वेगळे राहण्याचे वेध लागले. तिच्या मते एकत्र कुटुंब असल्याने त्या दोघांना प्रायव्हसी मिळत नव्हती. शिवाय सासू सासऱ्यांची मर्जी सांभाळणं, घरी आलेले पै पाहुण्यांचं सर्व करणं या सर्वांना कल्याणी कंटाळली होती. म्हणून तिने मनोजला वेगळे राहण्याचा तगादाच लावला. शेवटी एके दिवशी मनोजने आई-वडिलांना सांगितलं की त्याला आणि कल्याणीला वेगळे राहायचे आहे. आई-वडिलांना हे ऐकून धक्काच बसला. आपण कधीही कल्याणीला सुनेप्रमाणे वागवले नाही, नेहमी मुलीप्रमाणे वागणूक दिली, तरीही तिने आपल्यापासून वेगळे व्हायचा विचार करावा हे त्यांच्यासाठी खूपच अनपेक्षित होते. त्यांनी मनोज आणि कल्याणीला समजावले, तू तुझ्या मर्जीप्रमाणे काहीही करू शकतेस, फक्त हे घर सोडून जाऊ नकोस म्हणून त्यांनी तिला विनवले. पण कल्याणीवर काहीच फरक पडला नाही. ती तिच्या निर्णयावर ठाम होती. त्यामुळे नाईलाजाने आई-बाबांनी त्यांना वेगळे राहायची परवानगी दिली. आता मनोज आणि कल्याणी घर सोडून दुसरीकडे राहायला गेले. घरात केवळ श्रीधर व त्याचे आईवडील उरले होते. श्रेयापासून दुरावल्यामुळे श्रीधर नेहमी कामातच असायचा. त्याने स्वतःचा विचार करणं तर सोडूनच दिलं होतं. त्याला असे पाहून त्याच्या आईवडिलांना आता त्यांची चूक लक्षात आली होती की प्रेमविवाह नको म्हणून त्यांनी श्रेया आणि श्रीधरच्या नात्याला नाकारले होते. त्यांना वाटत होते की मुलाने त्याच्या पसंतीची मुलगी घरात आणल्यास ती सासू सासऱ्यांचं काही ऐकणार नाही. पण त्यांची स्वतःची निवड केलेली कल्याणीसुद्धा त्यांच्या अपेक्षेवर खरी उतरली नव्हती. आईबाबांना कळून चुकलं होतं की त्यांनी श्रीधरच्या बाबतीत चुकीचे केले होते. त्यांनी निदान एकदा तरी श्रेयाच्या बाबतीत विचार करायला हवा होता.
खरं सांगायचं म्हणजे केवळ एक दोन भेटींमध्ये एखाद्या व्यक्तीचा स्वभाव कळत नाही. व्यक्तीचा स्वभाव तो स्वभावच असतो. मग लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज यात काहीही फरक पडत नाही. त्यांनी श्रीधरची माफी मागितली. श्रीधरने आईवडिलांच्या भावना समजून घेतल्या. पण आता या गोष्टीला काहीच अर्थ उरला नव्हता. कारण श्रेया त्याच्या आयुष्यातून दूर निघून गेली होती. श्रीधर बराचसा सावरला देखील होता. मनोजने त्याचा संसार वेगळा थाटल्याने आता आईवडिलांची जबाबदारी श्रीधरवर आली होती. आणि त्याला त्याच्या आईवडिलांना आनंदित पाहायचे होते. त्यामुळे त्याने स्वतःच्या दुःखाचा जास्त बाहू न करता आईवडिलांना सुखी ठेवण्याचा ध्यास घेतला. असेच दिवस जात होते. एके दिवशी श्रीधरची आई बाजारातून येत असताना त्यांना श्रेया दिसली. त्यांच्या शेजारीच राहणाऱ्या काकूंसोबत श्रेया बोलत होती. श्रेया निघून गेल्यानंतर त्यांनी त्या काकूंजवळ जाऊन श्रेयाबद्दल विचारपूस केली तेव्हा त्यांना कळलं की जवळपास वर्षभरापूर्वीच तिचा नवरा एका अपघातामध्ये मृत्यू पावला होता. त्यामुळे श्रेया पुन्हा तिच्या माहेरी आलेली होती. श्रीधरच्या आईला श्रेयासोबत जे घडले ते ऐकून फार वाईट वाटले. पण त्यांच्या डोक्यात एक वेगळीच कल्पना आली. त्या घरी आल्या आणि त्यांनी श्रीधरच्या बाबांना श्रेयाबद्दल सांगितलं आणि त्या दोघांनी मनाशी काहीतरी निर्धार केला. आणि दुसऱ्या दिवशी श्रीधरला घेऊन दोघेही श्रेयाच्या घरी गेले. इतक्या दिवसानंतर श्रीधरला अचानक आपल्या घरी आलेलं पाहून श्रेयाला धक्काच बसला. पण त्याच्यासोबत त्याच्या आईवडिलांना पाहून ती लगेच सावरली आणि तिने त्या दोघांनाही बसायला सांगितले. श्रेयाचे आई वडील आले तेव्हा श्रीधरने स्वतःची आणि त्यांच्या आईवडिलांची ओळख करून दिली. श्रीधरच्या बाबांनी सरळ विषयालाच हात घातला. फार आढेवेढे न घेता त्यांनी सरळ श्रेयाला श्रीधरसाठी मागणी घातली. श्रेयाच्या बाबांसाठीही अनपेक्षितच होतं. ते म्हणाले, तुमच्यापासून काय लपवायचं, आमची श्रेया विधवा आहे. लग्नाच्या अवघ्या सहा महिन्यानंतरच आमचे जावई अपघातात गेले आणि तिला आम्ही माघारी घेऊन आलो. आम्हाला हे सर्व माहिती आहे. तरीही आम्हाला श्रेया आमची सून म्हणून हवीय. श्रीधरचे बाबा म्हणाले. मग श्रेयाच्या वडिलांनी आपल्या मनातील एक शंका बोलून दाखवली. पण तुमच्या मुलाचे तर हे पहिलेच लग्न आहे. त्याला श्रेयापेक्षा चांगली मुलगी मिळेल. त्यावर श्रीधरचे बाबा म्हणाले, खरं तर हे आम्ही आधीच करायला पाहिजे होतं. तेव्हा आमच्याकडून चूक झाली. पण आता होणार नाही. श्रेयाचे बाबा म्हणाले, मी समजलो नाही. श्रीधरचे बाबा म्हणाले, श्रेया आणि श्रीधरची एकमेकांवर खूप प्रेम होते. श्रीधरने जेव्हा तिच्याशी लग्न करायची इच्छा बोलून दाखवली तेव्हा मात्र आम्ही नकार दिला. कारण आमचा प्रेमविवाह करायला नकार होता. पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. लग्नाच्या गाठी तर स्वर्गातच तयार होतात ना, तेच खरं. असो, तेव्हा नाही झालं तर नाही, पण आता उशीर नको व्हायला.
आम्हाला याविषयी काहीच माहिती नव्हतं, पण तुम्ही मोठ्या मनाने श्रेयाचा स्वीकार करायला तयार आहात तर आम्हाला आनंदच होईल. शिवाय आम्हाला सुद्धा तिच्या भविष्याची काळजी आहेच. श्रेयाचा होकार असेल तर आम्ही तयार आहोत. एवढे बोलून श्रेयाच्या वडिलांनी तिच्याकडे पाहिलं. श्रेयाच्या डोळ्यात अश्रू दाटून आले होते. जे प्रेम परिस्थितीमुळे तिच्यापासून हिरावलं होतं ते आज असं अनपेक्षित तिच्या आयुष्यात पुन्हा आलं होतं. पण या दोन वर्षात तिने खूप काही सोसलं होतं. त्यामुळे परत एकदा जेव्हा सुख तिच्या आयुष्यात येऊ पाहत होतं तेव्हा तिला भीती वाटत होती. ती हा बदल स्वीकारायला तयार होत नव्हती. तेव्हा तिला तिच्या घरच्यांनी आणि श्रीधरच्या आईवडिलांनी समजावून सांगितलं. शेवटी श्रेया तयार झाली. दोघांच्याही घरच्यांनी एक चांगला मुहूर्त पाहून त्यांची थाटामाटात लग्न लावून दिले. श्रेयाच्या येण्याने श्रीधरच्या आयुष्यात पुन्हा एकदा बहार आला. श्रीधर आणि श्रेयाला आनंदात पाहून त्यांचे आईवडील देखील आनंदले. लग्नाच्या गाठी या स्वर्गातच तयार होतात असे म्हणतात. श्रीधर आणि श्रेयाच्या प्रेम कहाणीमध्ये याचा प्रत्यय देखील आला. आज श्रीधर आणि श्रेयाच्या लग्नाला सोळा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि ते दोघेही आनंदात आहेत. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.